आणि जसं मी मालवण मध्ये दोन दिवसापूर्वी म्हणालो की आम्ही महायुतीसाठी प्रयत्न केला पण तो यशस्वी झाला नाही त्यांना आमच्यावर युती करायची नव्हती ज्यांना आमच्यावर युती करायची आहे त्यांच्यावर आमची युती झाली आणि म्हणून प्रचारासाठी मी कणकवलीत आलो कणकवलीच्या निवडणुकीसाठी आता मी आलो आहे अजून शिवसेनेमध्ये एवढे नेते आहेत आमच्या आमचे स्टार आहे कोणी येऊ हो शकतात आता ते आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये पार्टी पाठवतच असते लक्षात घ्या म्हणून कोण येतील काय नाही ती नावं आम्ही नंतर जाहीर करू ते तुम्हाला कळणारच आहे पण आम्ही सक्रिय झालेलो आहोत शहर विकास आघाडीला निवडून आणण्यासाठी जे नेते येतील ती यादी तुम्हाला मी नंतर कळू तर मृत्यू होऊ नये म्हणून याला विरोध कोणाचा होता बाहेरून होता जिल्ह्यातून कोणाचा नव्हता बाहेरून कोणाचा मला काय म्हणते तुम्ही शोधा आणि मला सांगा पण जिल्ह्यातून कोणाचं नाव कारण राणे साहेब फक्त युतीसाठी आग्रही होते हो मी तुम्हाला आजही सांगतो राणे साहेब युतीसाठी आग्रही आहेत अजूनही एकवीस तारखेची ती काय आता नाही वाटत मला असं नाही वाटत कारण का साहेबांनी स्वतः सांगितलं की आता तुम्ही थांबू नका शिवसेना म्हणून तुम्ही किती दिवस थांबणार आहात तुमचाही मोठा पक्ष आहे आता थांबणं योग्य नाही वेळोवेळी प्रयत्न झाले किती लोकांनी प्रयत्न केले किती दिवस आम्ही प्रयत्न करायचे किती बैठका घ्यायच्या का त्याला काहीतरी मर्यादा आहे उत्तर आम्हाला जे काही आलं ते काय समाधानकारक नाही आम्ही राणे साहेबांसमोर तोही प्रस्ताव ठेवला की साहेब उत्तराशी समाधानकारक येत नाहीये आणि आम्ही किती दिवस थांबणार आहोत आणि जास्त दिवस थांबून उपाय नसतो उपयोग नसतो कार्यकर्ते थांबलेले कार्यकर्त्यांची निवडणूक लक्षात ठेवा काय आमदार खासदारांची नाही ना। म्हणून आम्ही डिसिजन घेतला जिथे शिवसेनेला सोयीचं वातावरण आहे चांगलं वातावरण आहे चांगले उमेदवार आहेत चांगल्या उमेदवारांसाठी प्रचार करता येईल अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार त्यापासून निवडणूक करता काय चित्र असेल म्हणजे जिथे जिथे कणकवली मध्ये शहर विकास आघाडी आणि बाकी तिन्ही मालवण सावंतवाडी आणि वेंगुर्ला सगळीकडे शिवसेनेचा झेंडा लागणार आता शहर विकास आघाडी आहे त्या तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र